पावसाळा म्हणजे मजाच मजा. जिकडे तिकडे पाणीच पाणी. गार गार वारा, थंडीची हुडहुडी, हिरवी गार झाडे, ओलेचिंब रस्ते. मे महिन्यात भयंकर उकडत असतं. अंगाची एकदम लाहीलाही होत असते. घामाच्या धारा वाहत असतात. घरात घरात गरम, बाहेर गरम, रस्त्यावर गरमच गरम. थंडगार पाणी प्या, गारेगार सरबत प्या. उकाडा काही कमी होत नाही. लोक दुपारी बा घराबाहेर पडतच नाहीत.
हं.
एक दिवस असा येतो, खूप म्हणजे खूप म्हणजे खूपच गरम व्हायला लागतं. लोक लोक म्हणतात, "छ्या, आज काही खरं नाही, गरमीनं जीव हैराण झाला. वारा पण एकदम ठप्प झालेला असतो.
जा बाहेर. हं.
झाडाचं एक पानही हलत नाही. कुणी कुणी म्हणतं, आज पाऊस येणार बघा."
राधिका अजय गावातल्या तळ्याकाठी तळ्याकाठी खेळा खेळायचे. त्यांना तळ्याका तळ्यातील पाणी, पा मासे, तळ्याकाठची झाडे आवडायची. केली दिवस के एके दि दिल दिवशी त्यांना तळ तळे मांडले
हं. हं.
मांडले. शुभ्र दिव दिसले दिसले शुभ्र लंगा शुभ्र रंगाचे ब बगळे तळ्यात उभे होते.
शुभ्र. हं.
बगळ्यांना पाहून राधिका अजय आनंदाने नाचू लागले. बगळ्यांना पकड पकडण्यासाठी पकडण्यासाठी त्याच्या मागे त्याच्या मागे पळू लागले. त्यांना बगळे सापडत नव्हते.
हं.
ना मॅडम.
हं.
सर स्वाती सुट्टीच्या दिवशी बागेत जायची. फुलं फुलं आणि फु फुलपाखरं तिला आवडायची. बागेतील फुलं आणि फुलपाखरं बघून ती खूप खुश हो व्हायची.
व्हा व्हा व्हायचे.
बागेतील फुलपाखरे फुलां भोवती भोवती फु फिरायची. मध्येच ग कधीतर कधीतरी फुलांवर बसून ते ते दी तेथील
ते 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 का काय बघ बघू. काय? हं.
त्यातील मधुरस ती त पीत असायची.
हं.
एक दिवस सर्वजण वि सर्वजण सर्वजण विटीदांडू खेळत होते.
सर्वजण आहे का बघू? हां.
जीतने विटीला वर मारले. स सगळेजण तिला पकडण्यासाठी पळाले. विटी त तलवाच्या
हां, नीट वाच, नीट वाच.
तलावाच्या तलवाच्या तलावाच्या पलीकडे गेले.
तलावाच्या. गेले का गेली? नीट बघ.
गेली.
हं,
विटी बबलीजवळ जाऊन पडली. बबलीने विटी उच उचलली. बबली तिला तलवा तलावाच्या पलीकडे फेकू लागली.
हं.
मग साईंदर झाडाखाली जाऊन बसते. तेवढ्यात
तेवढ्यात.
तेवढ्यात तेथे खारुताईची मावशी येते. का रे, काय झाले? असा का गप्प बसलास? अ अहो मावशीबाई, काय सांगू सांगू तू तुम्हाला, माझ्याशी कोण कोणच
सांगू. हं? न ला काय बघ.
नि कोणच
हं, हं. मोठ्यानं वाच.
येते नाही खेळायला. सगळीजण मानू म्हणतात, तुझे काटे तुझ टोचतील आहे
म म. हं. टो. हं. आम्हा.
आम्हाला. मला नाया काट ना नाया काट्यांचा
ना. या वेगवेगळं आहे. हां. काट्यांचा.
काट्यांचा आता रांग
हां, नीट वाच काय.
रा राग या यायला लागलाय.
राग. हं, हं,
साई सायलीच्या मैत्रिणीकडे सायकल होती. ती रोज सा शाळेत सायकलवर बसून यायची.
हं.
पुढं.
सायलीने आई बाबांजवळ सायकल घेण्याचा हट्ट हट्ट धरला.
हट्ट. हं.
दूर दुसऱ्या दिवशी बाबांनी सायकल आणली. साय सायली बाबांच्या हातात सायकल पाहताच खुश झाली. ती धावतच बाबांजवळ आई आली. सायकल थोडी जुनीच होती. नि निळ्या रंगाची सीट अस असलेली सायकल लाल रंगाची होती.
उन्हाळ्याचे दिवस होते. एक एके दिवशी सकाळी सकाळीच सीताच्या घराच्या अंगणात दोन
हं? काय बघ बघ शब्द तो.
दोन
हां.
कबूतर आले आली. सीता नेहमी अंगणा अंगणातील भिंतीवर पक्ष्यांसाठी दाणे ठेवायची. रेग रे रोज पक्षी या
रे का काय बघू, रो आहे. हं.
रोज पक्षी य येऊन दाणे खा खाऊन जायची. त्या दि त्या दिवस
दिवस श स आहे का बघ काय ते.
दिवशी अंगणा अंगणात तिला दो दोन कबुतरे दि दिसले.
हां.
सोनाली, अक्षय बॅट व बॉल घेऊन मैदानावर खेळायला आले. बॅट बॉल खेळताना खेळताना त्यांना कुई कुई आवाज आला. सोनालीने आजूबाजूला बघितले. छोटे कुत्र्याचे पिल्लू तिला दिसले.
अक्षय सोनाल सोनालीने
पटापट वाच.
खेळ बंद केला. दोघेही कुत्र्याच्या पिल्लाजवळ पिल्लाजवळ आले. पिलाच्या डोळ्यातून पाणी येत होतं.
हं.
मीता आणि साईने मिळून ताक मीता आणि सईने मिळून ताक बनवायचे ठरवले. एक एका भा भांड्यात दही घेतले, त्यात पाणी टाकले. सईने मोठ्या चमच्याने ते ढ ढवळले. त्यात त्यांनी साखर टाकली, बर्फ टा आणि पान टाक पण टा टाकला.
पण पण बर्फ पण.
सर्व सर्व म मी मिश्रण त्यांनी स्व
सर्व, हां. मिश्रण. व व्य व
व्यवस्थितपणे
व्यवस्थितपणे, हां.
ढवण ढवळणे. ढ.